धरणगाव मतदारसंघातले आणि समस्त जळगाव जिल्ह्यातले कोळी समाज दोन हजार चोवीस ला तुमची राजकारणात माती केल्याशिवाय सोडणार नाहीत. आता मी एवढ्या मोठ्या पदावर आहे, त्याच्यामुळं गुलाबराव सारख्या छोट्याशा माणसाच्या विरोधात मी उभा राहणं आता मला शोभणार नाही. गुलाबरावांना गाडण्यासाठी आम्ही गुलाबराव वाघ तयार ठेवलेला आहे. त्याच्यामुळं माझ्यासारख्या माझ्यासारख्या हत्तीच्या ताकदीची गरज त्या गुलाबरावांना नाही.
कोळी साहेब, ज्यावेळेस तुम्ही जळगावला पहिल्यांदा आले होते सुषमा अंधारे यांच्या यात्रेसंदर्भात, त्यावेळेस तुमच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता आणि ज्यावेळेस तुम्हाला जामीन मिळाला त्या गुन्ह्यामध्ये तुम्ही धरणगावमध्ये तुमची मोटरसायकल रॅली पण निघाली होती आणि त्या ठिकाणी तुम्ही जळगाव ग्रामीणमधून उमेदवारीची घोषणा केली होती.
संजय राऊत यांनी
तर आता शिवसेनेचं उपनेतेपद मिळाले, काही मोर्चे बांधणी आहे का तुमची आता?
ऐका घे, मुळामध्ये माझ्यावर बेकायदेशीररित्या गुन्हा दाखल केला होता. ज्या सरकारमध्ये बसलेले इथले मंत्री गुलाबराव पाटील साहेब, गुलाबराव पाटलांना धास्ती भरली होती शरद कोळीची, जी तुम्ही सत्तेची मस्ती आणि माज आल्यानंतर आपण बेकायदेशीररित्या माझ्यावर गुन्हा दाखल केला. तुम्ही चाळीस पन्नास वेळा इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना, इथल्या एस पींना फोन करून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. त्याची परतफेड धरणगाव मतदारसंघातले आणि समस्त जळगाव जिल्ह्यातले कोळी समाज दोन हजार चोवीस ला तुमची राजकारणात माती केल्याशिवाय सोडणार नाहीत. तुमची एजा मुद्दा सगळं तुम्हाला परतफेड करणार, त्याची चिंता नाही.
तुम्ही उमेदवारी करणार आहेत का पण जळगाव ग्रामीणमधून?
आता उमेदवारीचा विषय पक्षप्रमुख जे घेतील ते अंतिम निर्णय राहील.
पण तुम्ही त्यावेळेस घोषणा केली होती ना की गुलाबराव पाटलांसमोर शरद कोळी उभा राहतील.
काय झाले, आता मी एवढ्या मोठ्या पदावर आहे, त्याच्यामुळं गुलाबराव सारख्या छोट्याशा माणसाच्या विरोधात मी उभा राहणं आता मला शोभणार नाही. त्याच्यासाठी ही तंत्रसुद्धा आहे. गुलाब
शरद दादा कोळी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शरद दादा कोळी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
गुलाबरावांना गाडण्यासाठी आम्ही गुलाबराव वाघ तयार ठेवलेला आहे. त्याच्यामुळं माझ्यासारख्या माझ्यासारख्या हत्तीच्या ताकदीची गरज त्या गुलाबरावांना नाही. आम्हाला आम्ही अशा लोकांना आता पालापाचोळा म्हणून बघतोय.
गुलाबराव वाघांचं नाव तुम्ही पुढे करता म्हणजे जळगाव ग्रामीणमधून शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार गुलाबराव वाघ असतील का?
आता गुलाबराव वाघ त्यांना पाक त्यांची चारी मुंड्या चित करायला लागले ते, त्याच्यामुळं आम्ही पक्षाकडे मागणी करतोय वरिष्ठांकडे की गुलाबराव पाटील एकदम योग्य आहे आणि त्याला बसवा त्यांच्या खांद्यावरती वाघला.
संजय राऊत यांच्यावर आज भाजपचे आमदार नाशिकचे जे आहेत की देवयानी फरांदे यांनी म्हटले की संजय राऊतांनी जे वक्तव्य केलं आहे त्यांची नार्को टेस्ट केली पाहिजे.
काय साहेब, या अहो मुळामध्ये या सरकारची नार्को टेस्ट करा, या गद्दारांची नार्को टेस्ट करा आणि त्या आमदारांची नार्को टेस्ट करा. नेमकं ती स्वतः बोलतोय का, त्याला कोणी स्क्रिप्ट लिहून दिली का? यांची नार्को टेस्ट, यांच्या बोलण्यात काही दम राहिलेला नाही.
म्हणजे याचा अर्थ की अं, एक एक अं, सरकार म्हणतं की अं, संजय राऊतांना बोलण्यासाठी पुढे ढकललं, तसंच तुम्ही पण त्यांना बी, अं, हे म्हणताय की त्यांच्या वतीने कोणी दुसरं बोलतंय असं काही?
काय झालंय, ह्यांचं ऐकायचं बंद झालेलं आहे. भाजप आणि मिंदे शिंदे गद्दार गटायचं मार्केट नाही राहिलेलं आहे. यांचं महाराष्ट्राचं मार्केट या सरकारचं उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं यांनी आता भाडोत्री माणसं, भाडोत्री गुंड अशा पद्धतीने बोलण्यासाठी कामाला ठेवले.